नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय अतिशय मस्त पार्लरपेक्षाही भारी असा थंडगार रोज गुलकंद मिल्कशेक. याच्यामध्ये आपण अस्सल ओरिजिनल गुलकंद वापरलंय, त्यामुळे उन्हाळ्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. आणि मेन म्हणजे ही रेसिपी मी एका विशिष्ट बेसपासून बनवतीये. सगळ्यात आधी आपण गुलकंद मिल्कशेकचा बेस बनवतोय की जो पंधरा दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतो आणि मग त्याच्यापासून दोन मिनिटातच मिल्कशेक कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे. अतिशय इंटरेस्टिंग रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण बनवूयात हा साधारणपणे पंधरा दिवस टिकणारा मिल्कशेकचा बेस. तर अर्थातच हा रोज गुलकंद फ्लेवर आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी घेत आहे सहा टेबलस्पून एवढं रोज सिरप. तर हे रोज सिरप तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता, असं काहीच नाही आहे. फक्त सहा टेबलस्पून मोजून घ्या आणि त्याच्यामध्येच मी ॲड करत आहे चार टेबलस्पून एवढं गुलकंद. तर गुलकंद पण आजकाल भरपूर ब्रँडचे बाजारामध्ये उपलब्ध आहेत, तुम्ही कुठलंही घेऊ शकता. तर मंडळी, आता या दोन्ही गोष्टी आपल्याला छान एकत्र एकजीव करायच्या आहेत. म्हणजे गुलकंदमध्ये जर थोड्याशा गुठळ्या वगैरे असतील किंवा एकदम जाडसर वगैरे असं ते असेल गुलकंद, तर तुम्हाला छान ते या रोज सिरपमध्ये मस्त ब्लेंड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मी यामध्ये ना थोडासा liquid red food colour add केलेला आहे, पण हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकला तरीही चालेल, पण याच्यामुळे आपल्या मिल्कशेकला एकदम पार्लर स्टाईल मस्त कलर येतो. तर चला आता एका बाउलमध्ये मी घेत आहे व्हिप क्रीम. तर ही तीच क्रीम आहे जी आपण आईस केकसाठी वापरतो, नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम. तर ही मी घेतली दोनशे पन्नास एम एल म्हणजे एक कप भरून, ठीक आहे. तर ही लिक्विड कंडिशनमध्ये असावी आणि थंड असावी, म्हणजे ती छान फेटता येते आपल्याला, मस्त फुलते ती. ओके, सो आता इलेक्ट्रिक बीटरच्या साह्याने आपल्याला ही क्रीम छान सॉफ्ट पीक्स येईपर्यंत बीट करायची आहे. स्पीड याचं तुम्ही मीडियम ठेवू शकता आणि मस्तपैकी ही क्रीम फेटून घेऊ शकता. तर ज्याप्रमाणे आपण आईस केकसाठी क्रीम फेटतो ना एकदम घट्टसर, तशी नाही फेटायची, त्यापेक्षा थोडीशी अगदी किंचित ही क्रीम सॉफ्ट पाहिजे. तर साधारणपणे दोन ते तीन मिनिटांमध्येच ही क्रीम आपल्याला पाहिजे तशी फेटली जाते. तर आता आपण यामध्ये ॲड करतोय कंडेन्स्ड मिल्क. तर कोणत्याही ब्रँडचं कंडेन्स्ड मिल्क तुम्ही इथे ॲड करू शकता. मी अर्धा कप एवढं याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर सुरुवातीला स्पॅच्युलाच्या साह्याने जस्ट कट अँड फोल्ड पद्धतीने या दोन गोष्टी मस्तपैकी मिक्स करा, ठीक आहे. ओव्हर मिक्स करू नका, कारण नंतर आपण हे सगळं पुन्हा एकदा बीटरने बीट करणार आहोतच. तर अगदी थोडंसंच हे मी मिक्स केलेलं आहे आणि याच्यामध्ये लगेचच मगाशी तयार केलेलं सगळं मिश्रण आपण ॲड करतोय. रोज सिरप आणि गुलकंद या दोन गोष्टी आपण छान एकजीव करून ठेवल्या होत्या, त्या सगळ्या म्हणजे ते सगळं मिश्रण आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा स्पॅच्युलाच्या साह्याने जस्ट वरचेवर हे मिक्स करा, जास्त ओव्हर मिक्स करत बसू नका. कट अँड फोल्ड पद्धतीने आपल्याला हे जस्ट वरचेवर मिक्स करायचं आहे. आणि आता कंपल्सरी इलेक्ट्रिक बीटरच्या साह्याने साधारणपणे पंचवीस ते तीस सेकंदासाठी आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथे मात्र स्पीड तुम्ही कमी ठेवू शकता. एक नंबरच्या स्पीडवरती तुम्ही पंचवीस ते तीस सेकंदासाठी या सगळ्या गोष्टी छान मस्त एकजीव करून घ्या, ब्लेंड करून घ्या. आणि बघू शकता मंडळी, अतिशय मस्त क्रीमी असा हा मिल्कशेकचा बेस इथे तयार झाला आहे. तर काय कमाल आणि स्मूथ टेक्स्चर आहे ना याचं. तर आता तुम्ही हा बेस कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून डीप फ्रीजरमध्ये पंधरा दिवसांसाठी अगदी आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा मिल्कशेक अगदी दोन मिनिटात बनवू शकता. कसा बनवायचा चला दाखवते. तर इथे मी घेतला आहे एक ब्लेंडिंग जार किंवा कुठलाही ज्युसरचा जार तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे तयार केलेलं हे मिश्रण किंवा बेस. तर मी इथे तीन स्कूप एवढा बेस यामध्ये ॲड केलेला आहे. ठीक आहे, तीन स्कूप म्हणजे तीन मोठे चमचे किंवा व्हिडिओमध्ये जी पळी बघताय ना तुम्ही, आपल्या घरामध्ये असतेच, ती तुम्हाला तीन वेळा भरून घ्यायची. ओके, आणि याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अर्धा कप एवढं दूध आणि सात ते आठ बर्फाचे खडे. बर्फाचे खडे अतिशय कंपल्सरी आहेत, याच्यामुळे एकदम फेसाळलेलं आणि तरीही क्रीमी टेक्स्चर या मिल्कशेकला येतं. ठीक आहे, सो बर्फाचे खडे अजिबात स्किप करू नका. तर आता दोन मिनिटासाठी आपल्याला हे छानपैकी चर्न करायचं आहे, मिक्सरमधून मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपला rose gulkand milkshake तयार आहे. अतिशय क्रीमी आहे, तरीही फ्रॉदी आहे, मस्त फेसाळलेला आहे आणि अतिशय कमाल लागतो. तर मंडळी नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि मेन म्हणजे जो बेस मी शिकवला आहे त्या पद्धतीने बनवून बघा आणि त्यानंतर हा मिल्कशेक तयार करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडला की नाही. तर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.